नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की शशिकांतला आता मात्र इरावती दाखवत असते की सगळेजण मिळून कशी तुझी थट्टा करत आहात आणि आता त्यानंतर आकाश आणि बाकीचे सगळेजण, अक्षय वगैरे सगळेजण तिथे येऊन बसतात आणि आनंद, अभि आणि त्यानंतर त्याचे वडील हे सगळे मिळून शशिकांतची थट्टा करत असतात. शशिकांत कसा बोलतो, कसा वागतो त्याबद्दल मात्र ते बोलत असतात आणि हे बघून मात्र आता शशिकांतला प्रचंड त्रास होतो, परंतु इरावतीच्या मनासारखं होत असतं आणि आता ती मुकादमांमध्ये फूट पाडायला सुरुवात करत असते. दुसरीकडे मात्र त्या चौघांनाही माहीत नसतं की शशिकांत मात्र हे सगळं बघत असतो आणि आता त्याच्या मनामध्ये प्रचंड राग निर्माण होत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरातल्या सगळ्यांना पटतं की हीच रमा आहे, तेव्हा मात्र आता लगेचच इरावतीचे काय जे काय विचार आहे ते आपण त्यांना सांगू, परंतु तोपर्यंत तू त्यांना असंच दाखव की तू सगळं त्यांचं ऐकते आहे, असं मात्र तिचे काका रमाला सल्ला देतात. दुसरीकडे अक्षय रमाला शोधत शोधत येतं आणि इकडे मात्र माही इरावतीशी बोलत असते की मला कंटाळा आला आहे या प्रेग्नन्सीचा. तेव्हा मात्र अक्षय बाहेर येतो आणि म्हणतो, कंटाळा आला आहे तुला, मी ज्या रमाला विचार मी ज्या रमाला ओळखतो ना त्या रमाचा असा स्वभाव नाहीये आणि ती कधीच अशी वागू शकत नाही. तर हे ऐकून मात्र आता इकडे माही प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.